वेगळेपण असं आहे की खूप साऱ्या छटा आहेत या कॅरेक्टरला. आधीच्या कॅरेक्टरला नाहीत असं नव्हतं माझं म्हणणं, पण खूप साऱ्या छटा आहेत. हा उदय माने याचं नाव आहे. हा उदय तुम्हाला कॉमेडी करताना दिसेल. खूप साऱ्या छटा आहेत त्याला. हा भावूक आहे, स्वतःच्या बापाबरोबर त्याचा एक वेगळा लहेजा आहे बोलायचा, किंवा खूप चांगली मैत्री आहे दोघांची, बापाची आणि त्याची. आई नाहीये त्यांच्या घरामध्ये, सो ते एक आहे. गंमत तुम्हाला सांगतो, या कॅरेक्टरचा प्रत्येक कॅरेक्टर बरोबरचा अप्रोच वेगवेगळा आहे. त्याचा त्याचा त्याचं एक अस्तित्व आहे, त्याचं त्याचं एक जगणं आहे, त्याचं त्याचं एक परीघ आहे, त्याचं त्याचं एक वर्तुळ आहे. त्या वर्तुळाच्या बाहेर तो जगत नाही. जर का तू माझ्या वाटेला नाही गेलास तर मी तुझ्या वाटेला जाणार नाही. जसं की सापाचं असतं, सापाला जर का आपण त्रास दिलाच नाही तर साप आपल्याला काही करत नाही, तो त्याच्या त्याच्या वाट्याने निघून जातो. तसंच अजिंक्य जो आमचा विलन आहे, जोपर्यंत तो त्याला त्रास देत नाही तोपर्यंत त्याला काहीच करत नाही, नाहीतर त्याच्या गिनतीमध्येही नसतो तो. तो आला इथे प्रॉब्लेम झालाय, हा ठीक आहे, समजा त्याच्या गाडीने एका बाईला उडवलंय तर तिच्या दवाखान्याचा खर्च दे आणि निघून जा. इतकं साधं सोपं सरळ म्हणणं आहे त्याचं. तू त्रासच देतोस वगैरे, जेव्हा ते त्याच्या अस्तित्वापर्यंत येऊन थांबतं, महानाद प्रेमाचा आहे, अस्तित्वाचा आहे, संघर्षाचा आहे की आणखीन कशाचा आहे.
माझ्या भूमिकेचं नाव आहे शुभ्रा आणि शुभ्रा ही अतिशय बिनधास्त आहे, खोडकर पण आहे आणि काय म्हणूयात की तिचं एक ध्येय होतं की तिला समाजकार्य करायचं आहे आणि लोकांपर्यंत त्या सगळ्या सोयी, त्या गरजा तिला त्यांच्या पूर्ण करायच्या आहेत, हे तिचं ध्येय असतं. आणि ते करण्यासाठी ती काही लोकांना भेटते की बाबा काय करायचं, कोणाला भेटायचं असेल तर मग ती ओळखी काढण्याच्या प्रयत्नात ती उदयला भेटते आणि त्यांची तिथून फ्रेंडशिप होते. त्यानंतर मग हळूहळू हळूहळू मग आमचा विलन जो अजिंक्य आहे त्याच्याशी सुद्धा भेट होते आणि हा लव्ह ट्रँगल तिथून मग स्टार्ट होतो असं म्हणायला हरकत नाही. घेण्यासारखं खूप आहे या सगळ्यांकडून. त्यांचं प्रोफेशनलिझम, त्यांचं डेडिकेशन किंवा त्यांचं कामाकडे ते कसं बघतात, त्यांची काय पद्धत आहे कामाची, या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. उलट त्या अजून मला शिकायच्या आहेत खरं म्हणजे, पण मला जेवढं जितकं घेता येईल, एकतर पहिलीच म्हटल्यामुळे माझं जरा स्वतःचंच थोडंसं दडपण, त्यातच माझं अर्ध लक्ष असायचं आणि बाकी मग कोण कसं करतंय, मग आपल्याला काय घेता येईल या गोष्टींमध्ये असायचं. पण सगळेच टॅलेंटेड आहेत आणि सिनियर आर्टिस्टचं तर प्रश्नच नाही आहे, म्हणजे ते कमाल आहेत, सहज करतात, ते सहज होतं त्यांच्याकडून, ते खूप आहे शिकण्यासारखं.
आव्हानात्मक हेच की पूर्ण 2 तास जो काही सिनेमा आहे, सिनेमाची लेंथ आहे, भूमिका कुठेही हे नाही झाली पाहिजे, रेंगाळली नाही पाहिजे. आणि भले तो हिरो असला तर फक्त हिरो न वाटता तो तुमच्यातला वाटला पाहिजे, यासाठी मी खूप झोकून दिलंय.
पुन्हा मी तिकडेच येतो की तुम्हाला हा गल्ली बोळामधला हिरो वाटेल, कारण हा हिरो मी कुठेतरी माझ्या इथेही बघतोय, हा उदय मी माझ्या कॉलनीमध्ये बघतोय, हा उदय माझ्या सोसायटीमध्ये आहे, हा उदय मी गल्ली नाक्यावरती बघितलाय, कुठल्याही चौकामध्ये बघितलाय, असं तुम्हाला तो हिरो दिसेल.
असा भाग नाही. कसं आहे,
आणि माझं मुळात अर्थात हे दिग्दर्शकाशी बोलून सगळं ठरवून आमचं हे झालं होतं, जोपर्यंत तुम्ही त्या मेन थिन लाईनला कनेक्ट होत नाही ना तोपर्यंत तो हिरो आपला वाटतच नाही. सो म्हणून तो त्याला इतक्या ग्राउंड लेवलला, भले तो त्यांच्यातला एक वाईल्ड ॲनिमल आहे त्याच्यामध्ये, तो जसं दाबून ठेवून म्हणजे कंट्रोल करून, अर्थात दिग्दर्शकाने ते खूप भारी केलंय.
ती म्हणजे नाद.
जेव्हा मी त्याचा संपूर्ण सिनेमा पाहिला तेव्हा मला कळालं हे खूप भारी कंट्रोल केलंय. मग आणखीन एक असं होतं, एक सिक्वेन्स होता जिकडे सपनाला काहीच बोलायचं नव्हतं आणि मलाच 3 पानं वगैरे काहीतरी सलग मला बोलायची होती, जो काही प्रपोजचा सिक्वेन्स होता. आणि आमची लाईट तो डेला होणार होता, मग नाईटला झाला, थंडी पडली होती आणि माझी तब्येत बरी नव्हती त्याच्यामध्ये, आणि मी गोळ्या वगैरे खाऊन उभा, कारण तो काहीतरी फाईट झाली होती दुपारी, असं काहीतरी झालं होतं, हेवी सिक्वेन्स झाला होता उन्हातला काहीतरी, आणि नंतर नाईटला ते कंटिन्यू चालू झालं होतं. सो 2.5-3 पानं बोलायची होती मला, आणि फार आव्हानात्मक असं नाही गेलं ते, पण एकंदर माझं शरीर जे काही थकलं होतं सगळं आणि तब्येत जी साथ देत नव्हती त्याच्यामध्ये तो परफॉर्म करायचा होता. आणि मला डबिंगला पण कळालं की ते ब्रिलियंटली आउट झालंय, वर्कआउट खूप चांगला झालंय ते.
काय बघतोच आमच्या
सहकलाकारांकडून खूप काही शिकता आलं, खूप डेडिकेशन, त्यांची काम करण्याची पद्धत, कामाकडे बघण्याचा अप्रोच.
यश, हिरो बरोबर असा तगडा व्यक्ती असा म्हणजे फायटर.
एक गंमत सांगतो, म्हणजे हे आम्ही पण करतो, प्रत्येक जणच करतो हे खरं तर सेटवर.
मतलब काय, तुम्ही फ्लाईटवर
कमलेश जी, त्यांचा एक सिक्वेन्स चालू होता, कमलेशजी कट कॅमेरा झाल्यानंतर जे असे यायचे, अरे ऐक हा किस्सा असा किस्सा, आम्ही फुटायचं वगैरे, ए चला चला सीन सुरू, परत कॅरेक्टरमध्ये जे between the switch on switch off होतं ना, ते खूप कमाल होतं.
तर सपनाकडे बघून डोळ्यामध्ये जे ह्यांच्याबरोबर आर्टिस्ट
म्हटलं अरे हे ब्रिलियंट आहे, हे जमलं पाहिजे. आणि ते ज्या स्टेजला आता काम करतायत, ज्या वेगानं काम करतायत, ज्या माणसांबरोबर काम करतायत ना, त्या काम कदाचित या लेवलमुळे, अशा इजमुळे किंवा इतक्या लवकर ऑन ऑफ होण्यामुळे किंवा कॅरेक्टरचा इतक्या प्रकारे कांगोरे, बरं एक कॅरेक्टर तो माणूस 4-5 प्रकारे करू शकतो, हे त्यांनी करून दाखवलंय आम्हाला.
त्यांचं बोलणं तुम्हाला बघायचं पिक्चर, तिने नजर पहिला सिनेमा तुम्हाला सांगतो,
पण हे खूप कमाल आहे, हे प्रत्येकाला जमलं पाहिजे, प्रत्येकाला.
त्या टायमाला नक्की
यश आणि माझं सांगतो, कदाचित आम्हाला दोघांना एकमेकांचे कॅरेक्टर आवडले होते म्हणून कदाचित असं असावं. तो मला माझ्या भूमिकेमध्ये काहीतरी सांगायला यायचा, मी त्याच्या भूमिकेत त्याला सांगायला जायचो. कदाचित आमच्या या कामाच्या पोचपावत्याच ह्या आहेत की, किंवा माझं काम चांगलं होण्यात त्याचा खूप मोठा हात आहे किंवा त्याचं काम चांगलं होण्यात माझा छोटासा हात आहे, असं काहीतरी आहे. मला खूप साऱ्या प्रतिक्रिया सर, खूप साऱ्या, म्हणजे इतक्या दिग्गज माणसांच्या प्रतिक्रिया आहेत की मला
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
एक दिवशी मी सेटवर निघालो होतो सकाळी सकाळी, कर्नाटकात शूट चालू होतं, बायोबबलमध्ये आम्ही शूट करत होतो. आणि एक दिवशी मला सकाळी सकाळी फोन आला. ते म्हणाले की, अतिशय वृद्ध आवाज होता, तो म्हणाला माणूस की मी काय बोलतोय हे शांतपणे ऐकून घे, मी कोण बोलतोय हे नंतर सांगतो. त्याने माझ्या कामाचं कौतुक केलं. नंतर त्याच्या मुलीकडून त्यांनी माझा नंबर घेतला कुठून तरी इंडस्ट्रीमधून आणि मग त्यांनी माझ्याशी बोलले. ते म्हणाले की मी पण नाटक वगैरे करायचो, मी पण याच्यामध्ये काहीतरी छोटीशी कामं करायचो आणि मी एक नाटक केलं होतं किंवा पाहिलं होतं, तो मी नव्हेच, त्यात प्रभाकर पणशीकर जे काम करायचे तसं मला तुझ्याकडे बघून वाटतं प्रभाकर पणशीकर जर का तरुणपणी असेल तर तुझ्यासारखं काम करा. देवमाणूसचा अर्थात किस्सा सांगतोय. मला राहवलं नाही, म्हटलं तुम्ही एकतर प्रभाकर पणशीकरांच्या नखाशी सर नाहीये मला, तुम्ही तिथपर्यंत त्या खुर्चीच्या शेजारी माझी खुर्ची लावताय हे मलाच पटत नाही, माफ करा सर, तुम्ही बोलताय कोण? तर ते म्हणाले की मी बाळ धुरी बोलतोय. मी मटकन खाली बसलो आणि नंदिता धुरींकडनं त्याने नंबर घेतला होता कुठून तरी इंडस्ट्रीमधून आणि मी विकेट गेली होती माझी. Thank you so much म्हटलं, मला तुम्हाला इथे भेटायचं आहे. तो योग नाही आला मला अजून भेटायचा, पण यार ही माणसं आहेत म्हणजे फोन करून सांगतात. मी पण यशला फोन करायचो मध्ये मध्ये, रौंदळचं काम आवडलं तुझं, मला याचं काम आवडलं, मी फोन करतो. 2017 पासून 16-17 पासून आमची ओळख आहे तशी. मला कोणाचं काम आवडलं तर बिनधास्त फोन करतो मी. मी कोणाकडून तरी ऐकलं होतं, जर का तुम्हाला एखाद्याचं काम आवडतंय तर बिना संकोचपणे तुम्हाला त्यांचं कौतुक करता आलं पाहिजे. ही माणसं आहेत ती ज्यांच्यामुळे मी हे शिकतोय. अजून बऱ्याच प्रतिक्रिया आहेत सर. मला एक युट्यूबला कोणीतरी व्हिडिओ करून टाकलाय की देव माणसाला फाशी, इतकी निगेटिव्ह कामं केलेली त्यांनी, तर देव माणसाला जेव्हा फाशी झाली तेव्हा एक लहान मुलगा रडत होता की देव माणसाला फाशी झाली म्हणून, जेवला नाही तो त्या रात्री. मग हे इंटरेस्टिंग वाटतं मला, पण या निगेटिव्ह पात्रावरती पण इतकं पॉझिटिव्ह प्रेम करतात ना, हे खूप कमालीचं वाटतं. आणि कुठेतरी आपण काहीतरी करतोय त्याची एवढी जिवंत प्रतिक्रिया मिळते हे बघून खूप भारी वाटतं.
चित्रपटाविषयी मी एवढंच सांगेन की आम्ही सगळ्यांनीच म्हणजे अगदी निर्मात्यांपासून ते स्पॉट बॉयपर्यंत आम्ही सगळ्यांनी भरपूर भरपूर मेहनत घेतली आहे आणि त्याची एक पोचपावती म्हणून तुम्ही हा नाद चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघा आणि माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल.
एक वेगळा विषय आहे, वेगळी धाटणी आहे सिनेमाची, सिनेमा बांधणीची वेगळी पद्धत आहे. टिपिकल लव्ह स्टोरी नाही आहे याच्यामध्ये, वेगळं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नाद प्रेमाचा आहे, अस्तित्वाचा, संघर्षाचा तर आहेच आहे, पण या कलाकारांनी केलेला नाद आहे. डॉक्टर विनायक पवारांनी जी काही त्यांच्या लेखणीतून दरवेळी जी गाणी येतात बाहेर, त्यांच्याच लेखणीतून पटकथा आणि संवाद आलेला आहे. खूप कमाल ब्रिलियंटली केलेला आहे. सो एक वेगळा सिनेमा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. जवळच्या, लांबच्या आणि त्याच्याही लांबच्या थिएटरमध्ये येणार आहे. तर मला असं वाटतं की तुमच्या मित्रांबरोबर जा, गर्लफ्रेंड बरोबर जा, स्वतःच्याच गर्लफ्रेंड बरोबर जा, मैत्रिणीबरोबर जा, भावाबरोबर जा आणि पूर्ण फॅमिली एंटरटेनमेंट असा सिनेमा आहे, जो तुम्हाला कुठेही बोर होणार नाही. तर बघायला विसरू नका नाद.